हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या ज्वेलरीच्या कलेक्शनला तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि असंच आज तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे मी ज्वेलरीचं, त्याचबरोबर साड्या, dresses वगैरे आहेत आणि त्याचबरोबर कस्टमरचे आपल्या काही रिव्ह्यू जे आहेत तर ते पण शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आपण लगेचच. हे वन ग्रॅममध्ये थर्टी इंच मंगळसूत्र असणार आहे, साडेसातशे रुपये प्राईज असणार आहे आणि फ्री शिपिंग असणार आहे. त्यामध्ये ही डिझाईन अवेलेबल आणि भरपूर डिझाईन अवेलेबल आहेत. तर हे आहेत बँगल्स, साडेपाचशे रुपयाला फ्री शिपिंग असणार आहेत, डेली यूज केला तरी चालतात. त्याचबरोबर हे एक लॉंग मंगळसूत्र एक हजार पन्नासचं आहे, फ्री शिपिंग, वन ग्रॅम मॅटमध्ये असणार आहे. हा आहे हार वन ग्रॅम गोल्डमधला. त्याचबरोबर हे आहेत कानातले साडेचारशे रुपये आणि फ्री शिपिंगला. या आहेत बँगल्स साडेचारशे रुपये आणि फ्री शिपिंगला, डेली यूज केला तरी चालतात. हे आहेत मंगळसूत्र साडेसातशे रुपये आणि फ्री शिपिंगला. हा कॉम्बोची ऑफर चालू आहे, सातशे नव्याण्णव आणि फ्री शिपिंगला असणार आहे. छान अशी जॉर्जेटची साडी साडेसातशे रुपये आणि फ्री शिपिंगला असणार आहे. नंतरची विस्कॉट जॉर्जेटची साडी साडेनऊशे रुपये आणि फ्री शिपिंग आहे. हे ही साडी जी पैठणी आहे साडे तेराशे रुपये आणि फ्री शिपिंगला. हा जो ड्रेस आहे तो पंधराशे रुपयेला असणार आहे. नंतरची साडी साडेनऊशे रुपयाला असणार आहे आणि शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. तर ब्लॅक साडी संक्रांतीसाठी स्पेशल नऊशे रुपये आणि फ्री शिपिंगला असणार आहे. नंतरची जी साडी आहे ती चौदाशे रुपये आणि फ्री शिपिंग, कलर अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. ही साडी आठशे रुपये आणि फ्री शिपिंग, याच्यात पण कलर अवेलेबल आहेत. हे जे dresses आहेत तर साडेआठशे रुपये फ्री शिपिंग. देवीची प्रिंट असलेली साडी चौदाशे रुपये आणि फ्री शिपिंग, शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे, कलर अवेलेबल आहेत. तर ही जी साडी आहे तर ती साडेनऊशे रुपयाला आणि फ्री शिपिंग असणार आहे. याचं fabric viscose georgette sari with zari and fancy jacquard border with fancy viscose georgette silk blouse असणार आहे. आणि या साडीचे या साडीमध्ये ना कलर पण अवेलेबल आहेत. तर पूर्ण अशी हे करून सिल्वरची जरी जरी जी आहे तर त्याची बॉर्डर दिलेली आहे आणि बुट्टी पण त्याच्यामध्ये सिल्वर जरीची असणार आहे. असा ब्लाऊज असणार आहे त्याचा. त्याच्यामध्ये ना एवढे कलर अवेलेबल आहेत. तर शिपिंग या साडीचं एक्स्ट्रा असणार आहे आणि खूप छान छान कलर आहेत. मला तर पर्सनली खूप आवडलेली आहे ही साडी. तर मी एक घेतलेली पण आहे याच्यामधली साडी. तर खूप छान छान साड्या आहेत. तर नेक्स्ट जो पॅटर्न आहे तर तो आपला ड्रेस असणार आहे. तर अनारकली फ्लेअर कुर्ती पॅन्ट अँड दुपट्टा सेट पंधराशे रुपये आणि शिपिंग त्याला चार्जेस असणार आहेत, शिपिंगचे चार्जेस वगैरे असणार आहेत त्याला. नंतरचा जो ड्रेस आहे आपला तर organza lehenga with beautiful work velvet blouse पंधराशे रुपये आणि शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे. त्याच्यामध्ये maroon colour, red colour आणि ब्लॅक कलर असे तीन कलर अवेलेबल आहेत. खूप छान असा ऑर्गेन्झाचा लेहंगा असणार आहे, तो घातल्यानंतर पण खूप छान दिसतो. आणि वेल्वेटचा ब्लाऊज असणार आहे, नेकची नेक फुल नेकमध्ये असणार आहे त्याची, म्हणजे गळा खूप छान दिसतो घातल्यानंतर पण. कलर पण तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्या कस्टमरचे रिव्ह्यू तुम्ही बघू शकता.
आणि याच्यातलं कुठलं पण प्रोडक्ट तुम्हाला साडी किंवा ज्वेलरी आवडली असेल तर तुम्ही ना मला इन्स्टाला डायरेक्ट मेसेज करू शकता. तिथं मी तुम्हाला नंबर आणि नंबर देईल की पेमेंट करण्यासाठी वगैरे. तर कमेंट बॉक्समध्ये मी इन्स्टाची लिंक दिलेली आहे, तर तिथे तुम्ही ना इन्स्टाला जाऊन मला कमेंट करू शकता. तर छान असं कस्टमरचे रिव्ह्यू पण आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हा ज्वेलरीचा आहे, त्याचबरोबर ही एक साडीचा रिव्ह्यू आहे. आणि सगळ्यात ज्या ज्यांनी ज्यांनी माझ्याकडून साडी घेतली किंवा ज्वेलरी घेतली तर त्यांचे खूप छान असे रिव्ह्यू आलेले आहेत. मला एकाचंही म्हणजे असं म्हणणं नाही आहे की प्रोडक्ट चांगलं नाही आहे, तर खूप छान प्रोडक्ट आहेत. एक ग्रॅममध्ये पण आहेत, त्याचबरोबर गोल्डमध्ये, त्याचबरोबर मॅटमध्ये, आणि साड्या पण फॅब्रिक खूप छान आहे साड्यांचं पण. तर तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष की साडीचा रिव्ह्यू देत आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि ज्वेलरीचं कलेक्शन आवडलं असेल, घ्यायचं असेल तर पटापट इन्स्टाला जा आणि माझ्या इन्स्टा I डीला मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याचा नंबर वगैरे देईल पेमेंट करण्यासाठी. चला तर मग रिव्ह्यू बघून घ्या आता तुम्ही.